Aawaz Maharashtracha.
Thane Belapur पट्टीत पावणे औद्योगिक क्षेत्रातील नोसिल RCD कंपनीमध्ये अनेक वर्ष काम करणारे कर्मचारी किशोर हरिश्चंद्र पाटील हे शुक्रवारी 14 जून रोजी सेवानिवृत्त झाले. ghansoli गावातील ग्रामस्थ किशोर पाटील हे RCD कंपनीच्या माध्यमातून कामगारांच्या प्रत्येक कार्यक्रमात हिरहिरीने भाग घेत असत. त्यामुळे कंपनी सेवेत एकत्रित कार्यरत असताना अनेक वर्षांचे मैत्रीचे आणि जिव्हाळ्याचे संबंध असलेला त्यांचा कामगार वर्ग तसेच किशोर पाटील कुटुंबियांच्या वतीने ghansoli गावातून ढोल ताशांच्या गजरात नाचत वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. कंपनी व्यवस्थापन, मित्रत्वाचे संबंध असलेला कामगार वर्ग आणि कुटुंबियांकडून मिळालेल्या सन्मानामुळे किशोर पाटील यांनी आभार मानले. तर ghansoli गावच्या पंचक्रोशीत या घटनेची मोठी चर्चा झाली. त्यांच्या ghansoli गावच्या हुतात्मा जगदीश पाटील निवासस्थानी निरोप समारंभाचा छोटेखानी कार्यक्रम पार पडला. यावेळी किशोर पाटील यांना भेटवस्तू, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी त्यांचे सर्व कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.